गाड्या सुटल्या या मैदानातला 25 सुटला. लढत चालू आहे, खेळ नशिबाचा आहे, लढत चालू आहे. सुंदर गाड्या पळतेत. अलीकडे झुगेचा यामा पळतोय, सुंदर अशी गाडी पळते, यामाची गाडी अतिशय सुंदर.
सुनील ड्रायव्हरचं ड्रायव्हिंग. हा अनिकेत पवार चालत या, या चालत या.
या 35 वाले गाड्या तुझ्या, 35 वाले गाड्या तुझ्या, 35चे बैलगाडी मला. आणि पुढल्या लॉट ऐकायला स्टेजच्या पुढल्या बाजूला या बजरवाले बजर वाजवा.
अनिकेत पवार या इकडे स्टेज कडे या.
येऊ द्या. 35 वाले गाड्या आता 26 ते 35 वाले गाड्या तुझ्या, 26 ते 35 येऊ द्या गाड्या पटपट. आणि 41 ते 45 ऐका. सरपंच कुठे गेले?
दुसरं कोण होतं मगाशी भरणेदार?
फौजी या ठिकाणी या. फौजी फौजी, अहो कुठे दिली फौजी? अहो काय नाही, भरणी धरा या पुढं, कारण पुढले लॉट काढायचे. 24चा निकाल पेंडिंगला आहे.